स्वागतम सुस्वागतम विषय गणित. स्वागतम सुस्वागतम विषय गणित. घटक आहे गुणाकार. सादरकर्ता श्री गिरीधर पानघाटे व श्री विठ्ठल आवंडे. मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस अकरा अकरा शून्य पाच. घटक गुणाकारमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा गुणाकार आपण या ठिकाणी पाहतोया. बघा, नव्याण्णव गुणिला पंच्याण्णव हा गुणाकार वेगळ्या पद्धतीने बघूया किती येतो ते. या ठिकाणी आपण नव्याण्णवची फोड अशी करणार आहोत. नव्याण्णव आणि झिरो एक म्हणजे हजार शंभरला एक कमी असल्यामुळे झिरो एक असं लिहिलेलं आहे. नव्याण्णव आणि झिरो एक अशी मांडणी केली. पंच्याण्णवची मांडणी कशी केली बघा, पंच्याण्णव आणि झिरो पाच, शंभरला पाच कमी असल्यामुळे झिरो पाच अशी मांडणी केलेली आहे. आता काय करायचं, झिरो एक आणि झिरो पाच यांचा गुणाकार करायचा, तो येते झिरो पाच. आता काय करणार, नव्याण्णवमधून पाच वजा करायचे किंवा पंच्याण्णवमधून एक वजा करायचा आणि आलेली वजाबाकी खाली लिहायची. नव्याण्णवमधून पाच वजा करायचे किंवा पंच्याण्णवमधून एक वजा करायचा, ते बघा किती येतात, चौऱ्याण्णव. म्हणजेच आपलं जे उत्तर आहे ते नऊ हजार चारशे पाच, म्हणजेच नव्याण्णव गुणिला पंच्याण्णव याचं जे उत्तर आहे ते उत्तर येतात नऊ हजार चारशे पाच. पुन्हा आणखी एक वेगळं उदाहरण बघूया. नऊशे चौऱ्याण्णव गुणिला नऊशे सत्त्याण्णव हा गुणाकार पुन्हा याच पद्धतीने बघूया. नऊशे चौऱ्याण्णवची मांडणी अशी केलेली आहे, नऊशे चौऱ्याण्णव आणि झिरो झिरो सहा म्हणजे आता जो पाया आहे तो हजारचा घेतलेला आहे आपण, म्हणून हजारला सहा कमी, म्हणून आपण अशी मांडणी केलेली आहे नऊशे चौऱ्याण्णव आणि झिरो झिरो सहा. नऊशे सत्त्याण्णवची मांडणी अशी केलेली आहे, नऊशे सत्त्याण्णव आणि झिरो झिरो तीन म्हणजे हजारला तीन कमी असल्यामुळे आता झिरो झिरो सहा आणि झिरो झिरो तीन यांचा गुणाकार करायचा आहे, तो येतो झिरो अठरा. म्हणून आता काय करणार, नऊशे चौऱ्याण्णवमधून तीन वजा करायचे किंवा नऊशे सत्त्याण्णवमधून सहा वजा करायचे, तर उत्तर येतात नऊशे एक्क्याण्णव. म्हणजेच आपलं जे उत्तर आहे ते नऊ लाख एक्क्याण्णव हजार अठरा, म्हणजे नऊशे चौऱ्याण्णव गुणिला नऊशे सत्त्याण्णव यांचा जो गुणाकार आहे तो गुणाकार येतो नऊ लाख एक्क्याण्णव हजार अठरा. अशा पद्धतीनं आपण हजारच्या किंवा शंभरच्या जवळ असणाऱ्या संख्यांचा गुणाकार आपण करू शकतो या पद्धतीनं. धन्यवाद.